नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी हप्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामधील ताजे मकाचे बाजारभाव अपडेट आपण या व्हिडिओच्या मार्फत घेणार आहोत. चला मग आपण थेट बाजारभावात पाहूया. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आज महाराष्ट्रातील प्रामुख्य मार्केट मका भाव आपण बघणार आहोत. पिंपळगावमध्ये बघितले की आवक आहे एकशे एक आणि कमान आहे तेराशे, कमाल आहे अठराशे अकरा रुपये आणि सराशे सरासरी आहे पंधराशे ऐंशी रुपये. आता करमाळा सोलापूरमध्ये बघूयात. आवक आहे दोनशे पासष्ट, किमान एक हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल आहे आठशे बहात्तर रुपये आणि सरासरी आहे सतराशे एकावन्न रुपये. सटाणा हायब्रिडमध्ये बघूयात, पाच हजार सहाशे सत्तर रुपये, किमान बाराशे साठ रुपये, कमाल सतराशे पंच्याऐंशी, सरासरी पंधराशे पंच्याहत्तर रुपये. दुधनी हायब्रिडमध्ये बघूयात, आवक आहे एकोणीस क्विंटलची, किमान आहे सोळाशे ऐंशी. आता अमरावतीमध्ये बघूयात लाल मकाचे भाव. आवक आहे एक हजार सहाशे सास सहासष्ट नाही एकशे सहासष्ट, किमान आहे चौदाशे, कमाल आहे सतराशे पन्नास रुपये, सरासरी आहे पंधराशे पंच्याहत्तर रुपये. आता वळूयात जळगावमध्ये. जळगावमध्ये लाल मकाचे भाव बघूयात. चार हजार चारशे नव्याण्णव क्विंटल, एक हजार एकशे पंच्याहत्तर, कमाल आहे चौदाशे, सरासरी आहे बाराशे पंच्याहत्तर. आता पुणे लाल मकाचे भाव बघूयात. आवक आहे एक क्विंटल, किमान आहे दोन हजार चारशे, कमाल आहे दोन हजार सहाशे आणि सरासरी आहे दोन हजार पाचशे. मुंबईमध्ये बघूयात लोकलमध्ये, मुंबई लोकलमध्ये बघूयात, आवक आहे दोनशे अडुसष्ट, किमान आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल आहे तीन हजार पाचशे, सरासरी आहे तीन हजार दोनशे रुपये. सावरनेरमध्ये बघूयात की एक हजार नव्वद रुपये, किमान आहे बाराशे एकोणऐंशी, कमाल आहे सतराशे सहा रुपये आणि सरासरी आहे पंधराशे पंचवीस रुपये. चांदूर बाजारमध्ये बघूयात, तीन हजार तीनशे बासष्ट आवक आहे, किमान एक हजार एकशे पन्नास रुपये, कमाल आहे सतराशे पन्नास रुपये, सरासरी आहे सोळाशे दहा रुपये. आता कळवण मध्ये बघूयात आपण, आवक आहे तीन हजार चारशे, कमाल आहे बाराशे, कमाल आहे दोन हजार एक रुपया, सरासरी आहे अठराशे एकावन्न रुपये. पराडा नंबर टूमध्ये बघूयात, आवक आहे एकोणीस क्विंटलची, किमान सतराशे रुपये, कमाल अठरा एक हजार आठशे पंचवीस रुपये, सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये. आता मालेगावमध्ये पिवळी मका बघूयात, आवक आहे दोन हजार नऊशे वीस रुपये, किमान आठ आठ आठशे एक्केचाळीस, कमाल आहे एक हजार आठशे सदुसष्ट, सरासरी आहे सोळाशे एक्केचाळीस रुपये. आता वळूयात छत्रपती संभाजीनगर पिवळी मकासाठी बघूयात. आवक आहे एक हजार सहाशे एकसष्ट, किमान बाराशे रुपये, कमाल एक हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, सरासरी चौदाशे सेहेचाळीस रुपये. चाळीसगाव पिवळी मका बघूयात. कमाल आहे सात हजार दोनशे रुपये, किमान एक हजार बहात्तर रुपये, सरासरी एक हजार आठशे एक रुपया, सरासरी तेराशे पन्नास रुपये. मलकापूरमध्ये बघूयात. आवक चार हजार सातशे दहा रुपये, किमान बाराशे रुपये, कमाल सोळाशे साठ रुपये, सरासरी पंधराशे तीस रुपये. आता गंगापूरमध्ये बघूयात की कमाल आहे बाराशे रुपये. आता आज या मार्केट काही मार्केटमध्ये आपल्याला सरासरी मजबूत दिसत आहे. मुंबई, ठाणे या ठिकाणी लाल मका व लोकल मक्याला जास्त उच्चांकन आहे. पिवळ्या मक्याचे भाव आपल्याला बाजार स्थिर आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रातील मका, सोयाबीन, कपाशी अशा ज्या अपडेट हवे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतील.